अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree swami samarth. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. स्वामींचे हे विचार नक्कीच तुम्हाला पटतील व तुमच्या आयुष्यात सुधारणा नक्की होईल. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. Shree swami samarth. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्याकडून जे ज्याला ऐकू जायला हवे त्याच्यापर्यंत नक्की पोहोचेल. Shree swami samarth. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. Shree swami samarth. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, डगमगू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, असेच विचार पाहण्यासाठी आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असे विचार तुमच्या जीवनात अनेक सुधारणा घडवून आणतील. धन्यवाद.